नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेवा सामाजिक विकास संस्थेच्या यूट्यूब चॅनलवर मी सागर डुबल तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण सेवा सामाजिक विकास संस्थेच्या वतीनं स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे जे काही स्टडी मटेरियल आहात तर ते मटेरियल यूट्यूबवरती अपलोड करीत आहोत. मग त्याच्यामध्ये police bharti, saral seva, combine group B group C, राज्यसेवा पूर्व परीक्षा, बँकिंग, एस एस सी ह्या ज्या काही परीक्षा आहेत यांच्याशी संबंधित आपण मटेरियल आपल्या ग्रुप आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. तर तुम्ही नक्कीच तिथे जाऊन याचा बेनिफिट घेऊ शकता. आणि नुकतंच आपण या मध्ये आणखीन एकाची भर घालतोय, ते म्हणजे आपण विज्ञान ह्या विषयाचे लेक्चर्स रेकॉर्ड करतोय किंवा ते अपलोड करतोय. आणि त्या सिरीजमध्ये आज आपण बायोलॉजीमध्ये पुढचा चॅप्टर बघणार आहोत. त्या चॅप्टरचं नाव आहे मानवामधला समन्वय. ठीक आहे, तर ह्युमन कोऑर्डिनेशन आपण म्हणजे जे ब्रेन आहे, ह्युमनचा ब्रेन जो आहे, ओके, आणि त्याचे जे काही नर्वस सिस्टम आहे तर त्याच्याशी संबंधित आपण या चॅप्टरमध्ये डिस्कशन करणार आहोत. ठीक आहे, आता बघा, मानवी शरीरामध्ये दोन यंत्रणांच्या द्वारे समन्वय राखला जातो. तर दोन यंत्रणा कुठल्या कुठल्या आहेत? एक आहे चेता नियंत्रण म्हणजे त्याला नर्वस कोऑर्डिनेशन म्हणतात, आणि दुसरं आहे केमिकल कोऑर्डिनेशन. ठीक आहे, तर ह्या दोन्ही ज्या यंत्रणा आहेत ह्या एकमेकावरती अवलंबून असतात. ठीक आहे, तर मानवी चेतासंस्था बघा, ह्युमन नर्वस सिस्टम. तर ह्या ह्युमन नर्वस सिस्टमचे तीन भाग आहेत, तीन घटक आहेत. एक आहे ब्रेन, दुसरा आहे स्पायनल कॉर्ड आणि तिसरा आहे नर्व. ओके, हे तीन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा. एक एक गोष्ट परत आपण इथे उलगडणार आहोत. ठीक आहे, पहिली कुठली आहे? ब्रेन आहे, नंतर येते स्पायनल कॉर्ड आणि नंतर येते नर्व. ओके, आता बघा, या चेतासंस्थांच्या चेतासंस्थेच्या प्रमुख घटकानुसार आणि विविध कार्यपद्धतीनुसार चेतासंस्थेचे तीन भाग पडलेले आहेत. ओके, तीन विभाग आहेत. कुठला? पहिले आहे सेंट्रल नर्वस सिस्टम, दुसरे आहे पेरिफेरल नर्वस सिस्टम आणि तिसरं आहे ऑटोमॅटिक नर्वस सिस्टम. सेंट्रललाच आपण म्हणतो परी मध्यवर्ती चेतासंस्था, त्याच्यानंतर परिघीय चेतासंस्था म्हणजेच आहे पेरिफेरल नर्वस सिस्टम, आणि तिसरं आहे ऑटोमॅटिक म्हणजेच कुठली, सॉरी ऑटोनॉमिक, ऑटोनॉमिक म्हणजे स्वायत्त चेतासंस्था. असे टोटल तीन प्रकार पडतात त्याचे. तर आपण एक एक वेगवेगळे आपण बघणार आहोत. ह्याच्यामध्ये पहिली येते सेंट्रल नर्वस सिस्टम, ज्याला मराठीमध्ये मध्यवर्ती चेतासंस्था असं म्हणतात. आता ह्या मध्यवर्ती चेतासंस्थेचे दोन मेन कंपोनंट आहेत, एक आहे ब्रेन आणि दुसरे आहे स्पायनल कॉर्ड म्हणजे आपला मेंदू आणि आपला मेरुरज्जू. ठीक आहे, स्पायनल कॉर्ड म्हणजे मेरुरज्जू. शक्यतो इंग्लिश नावच लक्षात ठेवा, ती जास्त सोपी आहेत marathi नावांपेक्षा. ठीक आहे, तर शरीरातील जवळपास सर्व क्रियांचं नियमन ह्याच्याद्वारे केलं जातं. ठीक आहे, आता त्यातला बघूया पहिला कंपोनंट म्हणजे मेंदू. तर मेंदू हा प्रत्येकाच्या म्हणजे माहिती असणारा घटक आहे. मात्र मेंदूच्या आतमध्ये वेगवेगळे जे फंक्शन आहे, सॉरी वेगवेगळे जे काही पार्ट आहेत आणि त्या पार्टचे वेगवेगळे फंक्शन, तर ते आपल्याला इथनं बघायचे आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा आता मेंदूभोवतीचं जे कडक हाडांचं जे आवरण असतं त्याला क्रॅनियम म्हणतात. क्रॅनियम म्हणजे त्याला कर्पर असं म्हटलं जातं. आणि ह्या क्रॅनियमच्या आत मेंदूभोवती असणारं आणखी एक जे आवरण आहे त्याला मेनिंजेस म्हणतात. ठीक आहे, त्याला काय म्हणतात? मेनिंजेस. मेंदूभोवतीचं कडक आवरण त्याला क्रॅनियम म्हटलं जातं आणि ह्या क्रॅनियमच्या आत मेंदूभोवती असणारं आणखी एक जे आवरण आहे त्याला मेनिंजेस म्हणतात. आता हे मेनिंजेस जे आहे, ओके, मेनिंजेस म्हणजे मेंदूभोवतीचं जे आवरण आहे, मस्तिष्क आवरण, ठीक आहे, तर त्या मेनिंजेस तीन थरांनी बनलेले आहे. मग तीन लेअर कुठले आहेत? हे एक आहे वरिशिका, त्याला ड्युरा मॅटर म्हणतात, दुसरं येतं निशारिका, त्याला अरेक्नॉइड मॅटर म्हटलं जातं, आणि हे आहे चिनांशुका म्हणजे पिया मॅटर. हे आतून बाहेर आहे, सॉरी बाहेरून आतमध्ये आहे, म्हणजे सगळ्यात सॉरी बाहेरून आतमध्ये, सगळ्यात बाहेरचा कुठला आहे? ड्युरा मॅटर आहे, मधला आहे तो अरेक्नॉइड मॅटर आहे, तिसरा आहे तो पिया मॅटर आहे. वरिशिका, निशारिका आणि चिनांशुका, ठीक आहे, चिनांशुका असे टोटल तीन भाग पडतात. आता मेंदूला एक मेंदूचे एकूण चार भाग पडतात. ओके, त्याला चार निलय म्हणतात मेंदूचे. निलय हा शब्द अगोदर पण आपण बघितलाय आपल्या सर्क्युलेटरी सिस्टमच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर इथं बघा मेंदूमध्ये एकूण चार निलय आहेत. ठीक आहे, आणि ह्यातलं जे पहिलं आणि दुसरं जे निलय आहे त्या पहिल्या आणि दुसऱ्या निलयाच्या दरम्यान एक पोकळी आहे. ह्या पोकळीला म्हणतात फोरमेन ऑफ मॉन्रो. ठीक आहे, फोरमेन ऑफ मॉन्रो. आणि हे जे चौथं निलय आहे तर ते हिंड ब्रेन मध्ये, म्हणजे आपले जे पश्चिम मस्तिष्क आहे, आपलं जे मागचा मेंदू आहे, ह्या मागच्या मेंदूमध्ये हे आपलं चौथं निलय असतं आणि ह्याला मेटासिल असं म्हणतात. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये त्याला मेटासिल असं म्हणतात. तर स्पायनल कॉर्ड जे आहे ना, त्याच्यानंतर पश्चिम मेंदू जो आहे आपला, पाठीमागचा मेंदू जो आहे, तर त्याला जोडून एक खाली लांब अशी एक पोकळी तयार झालेली आहे. ठीक आहे, तर ह्या पोकळीला म्हटलं जातं सेंट्रल कॅनल. ओके, त्याला सेंट्रल कॅनल असं म्हणतात. आणि ह्या पोकळ्यांमध्ये म्हणजेच मस्तिष्क आवरण पोकळी, चार निलय आणि जे सेंट्रल कॅनल जे आहे ह्याच्यामध्ये एक द्रव भरलेला आहे. द्रव, त्या द्रवाला म्हटलं जातं सीएसएफ, म्हणजे काय तर सेंट्रो सॉरी सेरे सेरेब्रोस्पायनल फ्लुइड, म्हणजे त्याला मराठीमध्ये प्रमस्तिष्क मेरुद्रव असं म्हणतात. ओके, सेरेब्रोस्पायनल फ्लुइड म्हणजे सीएसएफ. ठीक आहे, आता हे सीएसएफ कशासाठी भरलंय, हे द्रव कशासाठी भरलेलं आहे, तर हे काय करतं, हे द्रव मध्यवर्ती चेतासंस्थेला पोषक द्रव्य पुरवतं आणि आघात शोषून मेंदूचं रक्षण करत असतं. ठीक आहे, हे ह्या सीएसएफचं सगळ्यात महत्वाचं काम आहे. आता त्याच्यानंतर येते स्पायनल कॉर्ड. हे स्पायनल कॉर्ड जे आहे तर ते चाळीस ते पन्नास सेंटीमीटर एवढी लांब असते. ठीक आहे, चाळीस ते पन्नास. आणि त्याचा जर व्यास बघितला त्या सेंट्रल नर्वस म्हणजे त्या स्पायनल कॉर्डचा, ठीक आहे, मेरुरज्जूचा, तर तो जवळपास दोन सेंटीमीटर एवढा आहे, दोन सेंटीमीटर. ठीक आहे, आणि हा भाग कुठे आहे बघा, हा भाग आहे मणक्यामध्ये, म्हणजे आपले जे वर्टिब्रल वर्टिब्रल कॅनल आहे, म्हणजे जे आपले मणके आहेत, ओके, मणक्याच्या मध्ये अशी पोकळी असते आणि हे पोकळीच्या मध्ये हे जे आहे आपलं सेंट्रल म्हणजे आपली मेरुरज्जू आहे, ओके, स्पायनल कॉर्ड त्याच्यामध्ये, तर ह्या मणक्यामधून स्पायनल कॉर्डच्या जवळपास एकवीस जोड्या बाहेर येतात नर्वच्या. ठीक आहे, एकवीस नर्वच्या जोड्या निघतात. ठीक आहे, आता ह्या मणक्याच्या पोकळीला म्हटलं जातं वर्टिब्रल कॅनल आणि त्या वर्टिब्रल कॅनल मध्ये ही आपली स्पायनल कॉर्ड आहे. बरं, ही स्पायनल कॉर्ड सुद्धा काही पूर्णपणे भरलेली नाहीये. ओके, ते भरीव नाहीये, तर ती सुद्धा आतून पोकळ आहे आणि त्याच्या आतमधल्या पोकळीला सेंट्रल कॅनल म्हणतात. काय?
सेंट्रल कॅनल. ठीक आहे. तर व्हर्टिब्रल कॅनल आणि सेंट्रल कॅनलच्या पोकळीत असणाऱ्या द्रवाला सुद्धा सीएसएफच म्हटलं जातं, सेरेब्रोस्पायनल फ्लुइडच म्हटलं जातं. ठीक आहे. आता ही स्पायनल कॉर्ड म्हणजे मेंदूच्या मागच्या भागापासून सुरू होते, ते खाली कमरेच्या पहिल्या मणक्यामध्ये येऊन संपत असते. ठीक आहे. आणि मग संपल्यानंतर तिच्या शेवटी घोड्याच्या शेपटीप्रमाणे तिला काय असतो, एक खाली गुच्छ असतो. ओके, त्या नर्वचा नर्व सेलचा एक गुच्छ असतो, नर्वचा म्हणून नर्व सेलचा नको, नर्वचा एक गुच्छ असतो. ह्या गुच्छाला म्हटलं जातं कॉडा इक्विना. ठीक आहे. पूर्ण एक पूर्ण एक सरळ अशी स्पायनल कॉर्ड आहे आणि त्याला खालच्या बाजूने असा गुच्छ आहे घोड्याच्या शेपटीसारखा, त्याला म्हटलं जातं कॉडा इक्विना. आता हे बघा, हे मेंदूचे तीन भाग आहेत टोटल. आता आपण मेंदूचे आणि स्पायनल कॉर्डची रचना बघितली. आता बघूयात की मेंदूचे भाग कुठले कुठले आहेत. तर मेंदूचे एकूण किती, मेंदूचे एकूण तीन भाग आहेत बघा. पहिला आहे फोर ब्रेन, दुसरा आहे मिड ब्रेन आणि तिसरा आहे hind brain. Okay, fore brain म्हणजे अग्र मस्तिष्क म्हणजे पुढचं पुढचा मेंदूचा पुढचा भाग, मध्य मस्तिष्क म्हणजे मेंदूचा मधला भाग आणि हिंड ब्रेन म्हणजे पश्च मस्तिष्क म्हणजे मेंदूचा मागचा भाग. असे टोटल मेंदूचे तीन भाग आहेत. ठीक आहे. त्याच्यातलं आता पहिलं फोर ब्रेन बघूया आपण. फोर ब्रेन, फोर ब्रेन म्हणजे त्याला अग्र मस्तिष्क असं म्हटलं जातं. ठीक आहे. तर ह्या फोर ब्रेनचे परत तीन भाग पडतात. बघा आता हे थोडंसं मेंदूला ताण देणारा मेंदूचा अभ्यास आहे. ठीक आहे. तर फोर ब्रेन याचे परत तीन भाग पडतात. पहिला सेरेब्रम आहे, पहिला सेरेब्रम, दुसरा आहे तो थॅलॅमस आहे, तिसरा आहे तो हायपोथॅलॅमस आहे. ओके, फोर ब्रेनचे तीन पार्ट पडतात. तीन पार्ट कुठले आहेत? तर पहिला आहे सेरेब्रम, दुसरा आहे थॅलॅमस आणि तिसरा आहे हायपोथॅलॅमस. ठीक आहे. तर ह्याच्यातला पण ह्या तीन मध्ये हे तीन भाग आहेत लक्षात ठेवायचे. फोर ब्रेनचे तीन मुलं आहेत, कुठला? सेरेब्रम, थॅलॅमस आणि हायपोथॅलॅमस. त्यातला सगळ्यात थोरला भाग, थोरला भाऊ कोण आहे? तर प्रमस्तिष्क आहे, सेरेब्रम आहे. म्हणजेच फोर ब्रेन मधला सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे तो प्रमस्तिष्क येतो, सेरेब्रम येतो. सेरेब्रम, सेरेबेलम एक वेगळा भाग आहे आणि सेरेब्रम एक वेगळा भाग आहे, हे लक्षात ठेवा. आता हे सेरेब्रमने काय केलंय, मेंदूचा जवळपास एटी फोर पर्सेंट एवढा भाग आहे आपला, म्हणजे सगळ्यात मोठा भाग आहे. सगळ्यात म्हणजे fore brain, mid brain, hind brain ह्या तिन्हींचे जे पार्ट पडतात ना, त्या सगळ्या पार्ट म्हणजे सगळ्यात मोठा जर पार्ट कुठला असेल तर तो आहे सेरेब्रम. मेंदूचा जवळपास किती चौऱ्याऐंशी टक्के भाग येणार आपल्याला. आणि ह्या भागाची ओळख जर बघितली तर बघा, मेंदूचा विचार करण्याची क्षमता असलेला हा भाग आहे. ओके, मेंदूचा विचार करण्याची क्षमता असलेला भाग. ह्या भागाद्वारे वेगवेगळ्या क्रिया घडतात, म्हणजे कुठल्या प्रमुख ज्या इच्छित क्रिया आहेत म्हणजे गंध, श्रवण आणि दृष्टी. सगळ्यात महत्वाचं नाक, डोळे आणि कान. ओके, तर ह्यांचं जे काय कार्य आहे तर हे सेरेब्रम वरती डिपेंड आहे. आता तो गंध किंवा वास आहे ह्याला नियंत्रित करणारा जो सेरेब्रम मधला जो पार्ट आहे त्याला म्हटलं जातं रायनेनसेफलॉन. ठीक आहे, त्याच्याद्वारे केलं जातं. जे बोलण्याचा जो भाग आहे तो नियंत्रित करणारा पार्ट आहे ह्याच्यातला ब्रोकाज एरिया. ठीक आहे. आता बघा फोर ब्रेन मध्ये याच्याशिवाय म्हणजे गंध, श्रवण, दृष्टी ह्याच्याशिवाय स्पर्श, तापमान, दाब आणि वेदना ह्यांना पण नियंत्रित करणारा एक भाग आहे, त्याला म्हटलं जातं थॅलॅमस. ठीक आहे. आणि या फोर ब्रेन मधला उष्णता, भूक आणि पाण्याचा समतोल. ओके, कसं होतं बघा, उष्णता म्हणजे पोटामध्ये आग पडणे म्हणजे उष्णता लक्षात ठेवायची. मग पोटात आग पडणे म्हणजे काय, भूक.
ओके, मग भूक लागली की आपण जेवतो, जेवण झाल्यावर पितो पाणी. हे तीन गोष्टी, उष्णता, भूक आणि पाणी, म्हणजे पाण्याचा समतोल, हे तीन गोष्टी राखणारा कोण आहे? तर तो हायपोथॅलॅमस आहे. ठीक आहे, कोण आहे? हायपोथॅलॅमस. ठीक आहे, आता त्याच्यानंतर एवढं लक्षात ठेवा, थॅलॅमसलाच आहे ना मेंदूचं प्रक्षेपण केंद्र पण म्हटलं जातं. थॅलॅमस त्याला मेंदूचं प्रक्षेपण केंद्र सुद्धा म्हणतात. ही गोष्ट याच्यातली फक्त लक्षात ठेवा, बाकी काही फारसं एवढं इम्पॉर्टंट नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर आता बघा मध्य मस्तिष्क, त्याला मिड ब्रेन असं म्हणतात. तर हा भाग मुख्यतः अनैच्छिक क्रियांचं नियंत्रण करतो. मिड ब्रेन जो आहे ना तर तो अनैच्छिक क्रियांचं नियंत्रण करतो. मिड ब्रेन मधील बघा कोणता भाग व्हिज्युअल रिफ्लेक्सेस वहन करतोय, तर तो आहे कॉर्परा क्वाड्रिजेमिना, म्हणजेच पिंड चतुष्क म्हणतात त्याला. तर तो काय करतो, मिड ब्रेन मधले व्हिज्युअल रिफ्लेक्सेसचं वहन करतो. ठीक आहे, अनैच्छिक क्रिया मिड ब्रेनकडे येतात, लक्षात ठेवा. आणि हिंड ब्रेन जर बघितलं आपण, हिंड ब्रेन, तर हिंड ब्रेन हा या भागाने मेंदूचा जवळपास अकरा टक्के भाग व्यापलाय. किती व्यापलाय? मेंदूचा जवळपास अकरा टक्के भाग ह्या हिंड ब्रेनने व्यापलेला आहे, लक्षात ठेवा. पंच्याऐंशी एकटा पंच्याऐंशी टक्के भाग हा एकटा सेरेब्रमने व्यापलेला आहे. आता हिंड ब्रेन म्हणजे पश्च मस्तिष्क बघितलं तर त्यानं मुळातच अकरा टक्के भाग आहे. परत ह्या हिंड ब्रेनचे म्हणजे पश्च मस्तिष्काचे परत तीन भाग पडतात. एक आहे सेरेबेलम, दुसरा आहे मेडुला ऑब्लँगेटा, तिसरा आहे पॉन्स. असे तीन, माय पेट कॅट असं लक्षात ठेवायचं, M P C, my pet cat. M M म्हणजे काय आला मेडुला ऑब्लँगेटा, पी म्हणजे आला पॉन्स आणि सी म्हणजे आला सेरेबेलम. सेरेबेलम लक्षात ठेवा. ठीक आहे, आता मेडुला ऑब्लँगेटा काय काम करतंय ते बघा आपण. मेडुला ऑब्लँगेटा जो आहे हार्ट रेट, ब्लड प्रेशर आणि ब्रिदिंग, म्हणजे आपण जे श्वास घेतो, त्याच्यानंतर आपला जो रक्तदाब आहे तो, आणि जो रक्त म्हणजे ह्याचा हृदयाचा जो दर आहे, ठोके, लबडब, ठीक आहे, तर ते कंट्रोल करणारा पार्ट आहे ह्याच्यातला मेडुला ऑब्लँगेटा. त्याच्यानंतर जे स्लीप म्हणजे झोप आणि जे प्रेमासंबंध प्रेमासंबंधी ज्या भावना असतात, ओके, त्यांना रेग्युलेट करणारं काम कोण करतो, तो आहे पॉन्स. ओके, आणि सेरेबेलम जे आहे, सेरेबेलम सेरेबेलम जे आपले हालचाली आहेत किंवा आपले जे बॅलन्स आहे तर ते सांभाळण्याचे काम करत असतो. ठीक आहे, आता याच्यापैकी छोटा मेंदू कशाला म्हणतात बघा, छोटा मेंदू. ठीक आहे, नाना पाटेकरचा डायलॉग होता ना की छोटा मेंदूवरती मारू नको माणूस मरतो म्हणून, तर तो छोटा छोटा मेंदू हे सेरेबेलमला म्हणतात. ठीक आहे, अनुमस्तिष्काला म्हणतात छोटा मेंदू, शरीराच्या मागच्या बाजूला असतो तो. ठीक आहे, आणि ह्याचं काम काय बघा, ह्याचं काम आहे तोल सांभाळणं शरीराचा. लक्षात ठेवा की सेरेबेलमला मार लागला किंवा मेडुला ऑब्लँगेटाला मार लागला तर माणसाचा मृत्यू होतो, आणि खरं आहे. ठीक आहे, आता हा जो सेरेबेलम आहे, छोटा मेंदू आहे, तर जे अल्कोहोल जे आहे ना, अल्कोहोल जे दारू आहे, तर ते ह्याच्यावरती परिणाम करत असते, सेरेबेलम वरती परिणाम करत आहे, म्हणून दारुड्या माणसाचा तोल जात असतो. ओके, ह्याच्या पाठीमागचं हे रिझन आहे. ठीक आहे, तर ज्या अनैच्छिक क्रिया आहेत ते सगळ्या मेडुला ऑब्लँगेटा सांभाळत असते, म्हणजे रक्ताभिसरण, हृदयाचा ठोका, श्वासोच्छवास, शिंकणे, शिंकणे अनैच्छिक क्रिया आहे, लक्षात ठेवा, ऐच्छिक क्रिया नाहीये. जठर रसाचं स्त्रवण आणि खोकला ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. आता मेंदू आणि मेरा मेरुरज्जू ह्यांना जोडणारा भाग म्हणजे कुठला आहे? तर मेंदू आणि मेरुरज्जू ह्यांना जोडणारा भाग आहे मेडुला ऑब्लांगेटा. कुठला? मेडुला ऑब्लांगेटा. आणि केवळ सस्तन प्राण्यामध्ये आढळणारा पश्चिम मस्तिष्काचा भाग आहे पॉन्स. केवळ फक्त मॅमल्स मध्ये सापडतो, दुसऱ्या कोणामध्ये सापडत नाही. ठीक आहे. आता हे पॉन्सचं स्वरूप कसं आहे बघा, तर पॉन्स हा शरीराचं श्वसन केंद्र आहे, रेस्पिरेटरी सेंटर ऑफ बॉडी आहे. आणि याचं प्रमुख कार्य आहे की श्वसनावर चालू किंवा बंद असा प्रभाव टाक टाकत असतं ते. ओके, स्विच ऑन आणि स्विच ऑफ करण्याचं काम जे आहे तर ते पॉन्स करत असतं. तर ही कुठली झाली? सेंट्रल नर्वस सिस्टम झाली. त्याच्याबरोबर दुसरी आहे ती म्हणजे peripheral nervous system. Central nervous system मध्ये दोन पार्ट आहेत, एक मेंदू होता आणि एक होता मेरुरज्जू. तर मेंदूचे तीन भाग बघितले आपण, मेरुरज्जूचा काही पार्ट नाहीये. मेंदूचे तीन भाग बघितले, अग्रमस्तिष्क, मध्य मस्तिष्क आणि पश्च मस्तिष्क. त्याच्यामध्ये पण अग्रमस्तिष्काचे तीन भाग बघितले, मध्य मस्तिष्काचा काही भाग नव्हता आणि पश्च मस्तिष्काचे परत तीन भाग बघितले. ओके, ह्या गोष्टी व्यवस्थित लक्षात असू देत. तर पेरिफेरल नर्वस सिस्टम बघा, पीएनएस म्हणतात त्याला. तर ह्याच्यामध्ये सगळ्या नर्वचा समावेश होतो, सगळ्या नर्व्स ह्याच्यामध्ये येतात. आता ह्याचं नेटवर्क कसं असतं बघा, ह्या ज्या नर्व्स आहेत त्या नर्व्स एकमेकाशी जोडल्या जाऊन हे संपूर्ण शरीरभर एक जाळं तयार करतात आणि शरीराच्या सगळ्या भागामध्ये त्या पसरलेल्या असतात. तर ह्या ज्या नर्व्स आहेत तर त्यांनी शरीराचे सर्व अवयव मध्यवर्ती चेतासंस्थेला जोडलेले असतात. आता त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा न्यूरॉन्स, म्हणजे त्याला चेतापेशी असं म्हणतात. मी तुम्हाला पेशी चॅप्टर मध्ये सांगितलं होतं की शरीरामधली सगळ्यात लांब पेशी कुठली असेल तर ते न्यूरॉन्स आहेत. Okay, neuron. तर शरीरामधील न्यूरॉनच्या संख्येवरती त्या माणसाचा बुद्धिमत्ता किंवा त्याला आपण आयक्यू म्हणतो, तर ते अवलंबून आहे. तो व्यक्ती किती हुशार आहे, किती बुद्धिमान आहे, तर ते त्याच्या न्यूरॉनच्या संख्येवरून ठरत असतं. ठीक आहे. तर हा बघा, हा न्यूरॉन आहे पूर्णपणे. ठीक आहे. आणि हा अगदी काही सेंटीमीटर पर्यंत सुद्धा लांब असू शकतो. ठीक आहे. आता बघा, न्यूरॉनच्या आपल्याला रचना बघायची. न्यूरॉनच्या रचना आहे, न्यूरॉनचे शक्यतो तीन पार्ट आहेत, शक्यतो म्हणजे तीनच पार्ट आहेत. कुठले? एक आहे डेंड्राइटिस, म्हणजे त्याला वृक्षिका म्हणतात, दुसरं पेशिका आहे किंवा त्याला सेल बॉडी किंवा सायटॉन म्हटलं जातं, तिसरं आहे तो ॲक्झॉन म्हणजे त्याला अक्षतंतू म्हणतात. ठीक आहे. असे मेंदूचे टोटल तीन भाग आहेत. आता आपल्या सभोवताच्या वातावरणातील सर्व माहिती चेतापेशीच्या एका भागाद्वारे म्हणजे कुठल्या त्या वृक्षिकेच्या द्वारे काय केलं जातं, एकत्रित केली जाते आणि इथंच रासायनिक अभिक्रिया होऊन इलेक्ट्रोकेमिकल इम्पल्सेस तयार होतात. हा वृक्षिकेचा जो भाग आहे ना, याच्यामध्येच काय होतं, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इम्पल्सेस तयार होतात. शब्द तो इम्पॉर्टंट आहे बरं का, विद्युत रासायनिक आवेग. आणि मग हे इम्पल्सेस जे आहेत तर ते इलेक्ट्रॉनिक करंट प्रमाणे वाहत असतात. ठीक आहे. म्हणजे हे उदाहरण जर सांगायचं झालं तर आपल्याला ऐकू येणारा आवाज कानात आल्यानंतर तो विद्युत रासायनिक आवेगामध्ये रूपांतरित होतो आणि त्याच्यानंतर तो मेंदूपर्यंत जातो. ओके, शरीरापर्यंत येणारे जे सगळे जे काही सेन्सेशन आहेत त्या सगळ्या सेन्सेशनचं सेन्सेशनचं इलेक्ट्रोकेमिकल इम्पल्सेस मध्ये रूपांतर होतं आणि मग हे इम्पल्सेस मेंदूकडे जातात आणि मग मेंदूला त्याची संवेदना होते. ठीक आहे. तर ह्या आवेगाचा कमी जास्तपणा सुद्धा करता येतो. ठीक आहे.
त्याच्यानंतर येतं पेशिकाय, म्हणजे त्याला सेल बॉडी किंवा त्याला सायटॉन असं म्हणतात. तर बघा, हा चेतापेशीचा चे पेशीद्रव आहे ह्याच्यामध्ये, हा सायटॉन आहे तर पूर्ण चेतापेशीमध्ये आहे बघा. आणि मग ह्याच्याद्वारेच काय केलं जातं, तर जो आवेग आहे इलेक्ट्रोकेमिकल आवेग इम्पल्सिस जो आहे ना, तर तो ह्या अक्षतंतूकडे पाठवला जातो. ह्या एक्झॉन, ह्याला एक्झॉन म्हणतात हा, तर ह्या एक्झॉनकडे तो पाठवला जातो. ठीक आहे. आणि तिसरा येतो तो म्हणजे अक्षतंतू.